नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या Top Shilai Classमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूया कटोरी ब्लाऊजसाठी. सरळ टेप पकडायचा आहे, साईज 40 आहे, त्याचा हाफ 10, 1 इंच मिळून 11. शोल्डर आपला आहे 2.5 आणि 6 इंचाचं. त्यानंतर मोंडा मोजला आहे 5.5चा आहे, अर्धा इंच मिळून 6. त्यानंतर साईड पट्टी 12ची आहे. त्यानंतर क्रॉस पट्टी 3 3.5ची घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण बघायचं आहे मागचा भाग. तर मागचा भाग बघण्यापूर्वी आपण बाही बघूया. 5.5ची आहे, 1 इंच मिळून 6, 6.5ची अस्तरचा आहे, त्यामुळे साधा असेल तर 2 इंच. उंची आहे 14, 1 इंच मिळून 15. मागचा गळा आहे 9.5 तर अर्धा इंच मिळून 10. पुढील आहे 5.5 तर अर्धा इंच मिळून 6. अशा पद्धतीने मापं घ्यायचे. कटोरीचं बघूया. 6ची कटोरी या ठिकाणी आपली येणार आहे, 6चीच ठेवायची. मापं झालेले आहे. काही ट्रिक्स आहे त्या तुम्ही वापरल्या तर तुमचा कटोरी ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. 4-5 ट्रिक्स तुम्ही वापरा म्हणजे वापराच, यामुळे काय होईल, तुमचा कधीच कटोरी ब्लाऊज चुकणार नाही. आता 1 नंबरला आपण घडी घेतली 11 इंचाची, उंची घेतली 14 आणि त्यापुढे आपण घडी केली, सॉरी 14मध्ये 1 इंच मिळून 15 आणि त्यापुढे आपण अर्धा इंच मिळवायचे 15.5. तर अशा पद्धतीने आपली उंची होईल. मागील उंची आपण घेतली 15, पुढील 15.5. आता कट केला आहे. जास्तवाला बाजूचा भाग आपल्याकडे 2.5 आणि 6वर आपण या ठिकाणी खून करून घ्यायची शोल्डरसाठी. त्यानंतर मोंढा या ठिकाणी आपण घेतलेला आहे 6 इंचाचा. आकार देण्यासाठी 2 2वर आपण खुणा करायचे. त्यापूर्वी आपण गळा घेऊया. 6.5 इंचाचा गळा किंवा 6चा घेतला तरी चालेल. 6वर आपण या ठिकाणी चौकोन करून गळा आखून घ्यायचा आहे. 2 इंच मोंढ्याचा आकार आखून घेण्यासाठी चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. यामुळे शोल्डर छान बसतं, मोंढा मस्त बसतो आणि शोल्डर उतरत पण नाही. त्यानंतर क्रॉसपट्टी 3.5, इथे 3 आणि या ठिकाणी आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरीचा जो आकार आहे तो 6 इंचावर या ठिकाणी आपण खून करून बघा मोंढ्यापासून 2.5 इंचावर खून करून आपण या ठिकाणी कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. आता जर तुमच्याकडे अस्तर जास्त नसेल, थोडंच कटोरीपुरतंच लागतं, नसेल तर पेपरवरही तुम्ही कटिंग करू शकता. मागचा गळा आपण 10 इंचावर घेतला आहे, चौकोन करायचा आहे. गळा रुंदी आहे तीच आहे 2.5 इंचाची. अर्धा गोलाकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, कटिंग. पहिला मोंढ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. पहिली ट्रिक्स म्हणजे काय, मोंढ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित तुम्ही आखून घ्या आणि नंतर तो कट करा. त्यामुळे काय होतं, शोल्डर तुमचं उतरत नाही. आता कट झालेला भाग आहे, दोन्ही पार्ट बाजूला केले आणि मोंढ्याचा दुसरा आकार या ठिकाणी कट करून घेतला आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पार्ट आपण बाजूला करायचे आहे. त्यानंतर मागील जो भाग आहे तोही या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला अस्तरचा जो भाग आहे तो कटिंग झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे बाहीचा भाग. आता बाही कटिंग करताना सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे काय, 4 पदरी घडी करा. छातीचा जेवढा आपला भाग आहे तेवढा त्याचा चौथा भाग करा, म्हणजे 10 इंच 40 आहे. उंची जेवढी आहे तेवढी त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिळून त्यामधून 2.5 इंच वजा करायचे. कडेला आपण या ठिकाणी तिरकी लाईन द्यायची, 2 इंच मध्यवर्ती 0.75 इंच आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपल्याला 6 इंच दंडघेर, पुढे 2 इंच आणि तिरकी लाईन देऊन घ्यायची. तर बाही आपली आहे 10 इंचाची, शिवून ती 9 इंचाची होईल. आता 10 इंचामधून आपण 2.5 इंच वजा केले, 7.5 कडेला होते, तिरकी लाईन केली, 0.75 इंचाचा आकार फुगीर तो कट केला, नंतर तिरका आकार कट केला. अशा पद्धतीने या ठिकाणी आपली बाही कटिंग झालेली आहे. आता कटोरी वाढवायची आहे, तर कटोरी वाढवण्यासाठी आपण कपडाच घेतलेला आहे. कटोरी आपल्याला आखून घ्यायची, त्यानंतर पुढे आपण 1.5-1.5 इंचावरती खुणा करून घेतला आणि जसा एक फुगीर आकार आहे, एक तिरका आकार आहे तो तिथे मिळवायचा आहे. 2 इंच मध्य या ठिकाणी आपला 9.5चा मध्य, 4.25 इंच आणि सॉरी 4.5 4.75 इंच आणि या ठिकाणी आपण त्रिकोणमध्ये खाली 1.5 इंचावरती आखून घ्यायचं आहे. साईड पट्टी शेजारी ठेवायची आणि या ठिकाणी आपल्याला गळ्याचा थोडासा जो आकार आहे तो गोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली कटोरी पण वाढवून झालेली आहे. जर तुमच्याकडे कपडा थोडा एक्स्ट्रा नसेल तर तुम्ही पेपर कटिंग केली तरी चालेल. अशा पद्धतीने आपला अस्तरवरती कटिंग या ठिकाणी झालेली आहे. आता आपल्याला कपड्यावरती कटिंग करायची. अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. खूप जणींचा कटोरी ब्लाऊज चुकला जातो, व्यवस्थित येत नाही, कटोरी फुगला जात नाही, चपटा होतो, मोंड्यामध्ये फुगा येतो, शोल्डर उतरतं, बाही व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की ट्राय करून बघा. खूप सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनणार आहे. छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत तिथं तुम्ही वापरायचे आहे. ब्लाऊज शिवताना पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे, तेही तुम्हाला आज मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ती कटिंग करणंच महत्त्वाचं नसतं, तर आपल्याला या ठिकाणी शिवतानाही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्याव्या लागतात आणि त्यामुळे आपला ब्लाऊज खूप छान बसतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण मागील भाग पण कट करून घेतलेला आहे. सर्व पद्धत आपण हीच वापरायची आहे, कोणती साईज असू द्या, फक्त मापामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. अगदी छान आणि मस्त बसणारा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर प्रत्येक पार्ट या ठिकाणी आपण ठेवून घेतले आणि आपल्याला ते या ठिकाणी कट करायचे. तर अशा पद्धतीने अस्तरची कटिंग झाली. त्यानंतर कपड्यावरही आपण कटिंग करून घेतलेली आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. ज्यांना कोणाला कटोरी ब्लाऊज जमत नसेल हा व्हिडिओ बघून नक्की ट्राय करा आणि ब्लाऊजवर मापा घ्यायचे तेही तुम्हाला लक्षात आलं असेल. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. आता खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट ब्लाऊज कसा शिवायचा तेही तुम्ही बघू शकता. जिथे बाहीला जोड होता थोडासा तिथे जोड लगेच देऊन घ्यायचा आहे. 1 नंबरला घेता होता आपण बाही.
जोड झाल्यानंतर तिथे आपण देणार आहोत दापटीप. त्यानंतर त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे अस्तरचा कपडा. दोन्ही बाजूला आपल्याला जोड आहे त्यामुळे दोन्ही बाजूचे आपण देऊन घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि खाली आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर अस्तरचा कपडा घेऊन दापटीप प्लेन करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. तर 1 नंबरला आपण बाही घ्यायची. याचा कारण असं की बाही झाल्यानंतर मागचा भाग लगेच पुढचा भाग घ्यायचा आणि लगेच आपल्याला जोडून फिटिंग करून घ्यायची. सोप्यात सोपं होऊन जातं, त्यामुळे आपण 1 नंबरला बाहीच घ्यायची. तर आता बघा बाही झालेली आहे. जो उरलेला कपडा आहे वाढव झालेला तो जागेवर लगेच या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाया सेम याच पद्धतीने आपण बनवल्या. आता मागचा भाग बघूया. तर मागचा भाग या ठिकाणी खाली सुईचा आहे, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या गळ्याच्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करायची. तर ही पद्धत खूप सोपी आहे बघा, कमी वेळेत होतो. पायपिंग गोट लावायची गरज नाही, कॅनव्हास पेपर पण लावायची गरज नाही. अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो आणि अगदी झटपट कमी वेळेत होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही ट्रिक्स आहे आपली. तर म्हणजे कमी वेळेत कसा ब्लाऊज शिवायचा तेही तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी आपण काय केलं आहे, गळ्याचा आकार थोडा मला वाटला तिरका तर पुन्हा गोल करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर तिरकी कातर द्यायची. जेव्हा तुम्हाला दुमडायचं असेल तेव्हा तुम्ही तिरकी कातर देत चला. पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. समोर अस्तरचा कपडा, त्यावरती द्यायची आपल्याला दापटीप. ही दापटीप आपण अशासाठी देतो, फिनिशिंग छान येते आणि जो अस्तरचा कपडा आहे तो बाहेर दिसत नाही, यासाठी ही दापटीप आपली असते. अस्तरचा पूर्ण भाग आतमध्ये घेऊन पूर्ण प्लेन करून त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. प्लेन करा व्यवस्थित, मग शिलाई करा त्यावरती, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे तो खूप छान दिसतो. त्यानंतर मुंड्याच्या बाजूलाही शिलाई करून घ्यायची. एकसारखा कपडा कट करून घ्यायचे. आता बघा टक्स कसे द्यायचे. गळ्यापासून 3 बोटाचं अंतर सरळ खाली आणि 3 ते 3.5 इंचाचा टक्स दोन्ही बाजूला देऊन घेतले. त्यानंतर कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची घ्या, वरची बाजू बंद घ्या, म्हणजे एक शिलाई या ठिकाणी आपली गरज येत नाही शिलाई देण्यासाठी. तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दापटी, पुन्हा आपण मधोमध देणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई. ही ट्रिक्स तुम्ही वापरून बघा किती वेळ म्हणजे बघा किती कमी वेळेत आपला हा मागचा भाग तयार झाला आहे. जसा बाहीचा झाला आहे तसाच मागचा भाग पण झाला आहे. उरलेला कपडा आहे बघा वाढव झालेला थोडाफार, तो जागेवर कट करत चला अशा पद्धतीने. त्यानंतर पुढील भाग बघायचा आहे. त्यानंतर पुढील भाग बघायचा आहे. एकमेकाला अस्तर आणि कपडा शिलाई करून घेतला. इथे आपण साईजनुसार 1.5 आणि 3 घेणार आहोत. कमी साईज असेल तर 1.25 घ्यायचं आणि फक्त तिरकी लाईन देऊन घ्यायची. या पद्धतीने शिलाई करून घ्यायची. त्यानंतर कटोरी मोजून बघायची आपली किती आहे, 6.5 इंच. थोडीशी जास्त आहे तर पुन्हा आपण थोडीशी अंतरावरती इथे शिलाई वाढवणार आहोत. अशा पद्धतीने ही ट्रिक्स तुम्हाला इथे वापरायची आहे. कटोरी चेक करून घ्यायची, शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचचं अंतर शिलाईसाठी जाईल एवढं अंतर ठेवायचं आहे आणि टक्स या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही टक्स मारला तुमचा टक्स खूप छान असा फुगला जाईल, कटोरी एकदम व्यवस्थित बसेल. आता साईड पट्टी जोडायची बघा, ही डावी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची आणि बरोबर या ठिकाणी राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची, डबलची शिलाई. आता उजवी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची. थोडासा मी नॉर्मल कट मारलाय. आता बघा ही उजवी बाजू आहे तर खालची बाजू पकडा, त्यामुळे काय होतं कपडा व्यवस्थित ॲडजस्ट होतो आणि छान या ठिकाणी आपला शिलाई केला जातो. डबलची शिलाई कटोरी जोडून झालेली आहे. आता साईड पट्टी बघायची, जास्त वाली बाजू बघा इथे मोजून घेतले आपण 6.5वर मी ते खून केलेली आहे आणि इथेच आपली व्हीची पट्टी आणि काचची पट्टी येणार आहे. ही पण पद्धत तुम्हाला वापरायची आहे. बघा कोण्यावाली बाजू खाली ठेवली, मग वरती घेतली, अस्तरची बाजू आतून ठेवली, इथे हे कट करून टाकले. आता गळ्याच्याच बाजूला आपल्याला कटोरीचं जे कट केलेला कपडा आहे तो ठेवायचा आहे आणि साईड पट्टीचा कपडा कमरेकडे करायचा आहे. त्यानंतर रोल करायचा आहे. रोलमध्ये दोन्हीही कपडा आपल्याला व्यवस्थित घालून, रोलचा कपडा घालून दोन्ही कपडा सोबत पकडून या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण ही ब्रापट्टी अतिशय सोप्या पद्धतीमध्ये जोडायची. तर बघू शकता आपली ब्रापट्टी या ठिकाणी जोडून झालेली आहे. आता फिनिशिंगसाठी पूर्ण प्लेन करून त्यावरती आपण या ठिकाणी देणार आहोत शिलाई. तर तुम्ही ही जर पद्धत केली बघा, कटोरी मोजून साईड पट्टी व्यवस्थित लावली तर कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, कटोरी छान बसली जाईल. तुम्ही बघू शकता आपला कटोरीचा जो भाग आहे तो किती छान असा या ठिकाणी फुगला गेलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा. क्रॉस पट्टी काय केली, एक आतून एक बाहेरून आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर रोल करायचा आहे छोटासा, ब्रापट्टीमध्ये घेऊन कडेला या ठिकाणी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची अशा पद्धतीने. पुन्हा कपडा बाहेर काढायचा आहे, प्लेन करून क्रॉसपट्टीवरती पुन्हा शिलाई देऊन घ्यायची. आता बघा दोन्ही बाजू एकावर एक ठेवल्या आणि इथे गळ्याचा जो आकार आहे तो सारखा करून घेतला आहे. व्हीची पट्टी आणि काचची पट्टी जोडण्यापूर्वी हे आपल्याला चेक करायचं असतं. व्हीची पट्टी म्हटली की आतली बाजू घेतली मी आणि बरोबर ती पट्टी दुमडलेली आहे, त्यामुळे आपण बंदवाली बाजू शिलाईवर ठेवली आणि व्हीच्या आकाराने या ठिकाणी आपण 5 ते 6, 6 ते किंवा 6च्याच पुढे घ्या छोट्या छोट्या अंतरावरती, म्हणजे व्यवस्थित या ठिकाणी आपला हा हुकचा भाग बसला जातो. पट्टी आपण साधारणतः डबलची किती घेतली, ही 1.75 2ची घेतली तरी चालेल तुम्ही.
आणि या ठिकाणी आपली व्हीची पट्टी तयार आहे. आता काचची पट्टी, काचची पट्टी म्हटली की डावी बाजू आणि मग वरची बाजू पकडायची, सुईची बाजू. सुईची बाजू पकडली की त्यावरून आपल्याला शिलाई करायची, अशी पद्धत आपल्याला असते. तर ही डबलचीच घेते, म्हणजे एक शिलाई आपल्याला एक्स्ट्रा द्यायची गरज येत नाही. तर ही डबलची किती घेतली, मी 1.25 इंचाची घेतली, डबलची म्हणजे ती 2.5ची असेल. त्यानंतर या ठिकाणी तिरकी कातर समोर पट्टी घेऊन आतून 0.75 इंचाच्या अंतरावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. तर ही काचपट्टी आपली या ठिकाणी तयार होते. व्हीची पट्टी झाली की काचपट्टी लगेच तयार करायची. तर अशा पद्धतीने परत आपण त्यावरती ठेवून घ्यायचे, कारण इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळा खालीवर होत नाही आपला आणि दोन्ही पट्ट्या आपल्या एकसारख्याच आल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चेक करून पुन्हा कट करायचे. आता क्रॉसमध्ये कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचे पायपिंगसाठी. मी गोट नाही देणार, फक्त पायपिंगची पद्धत पण मी तुम्हाला दाखवते कशी आहे. क्रॉसमध्ये कपडा कट करत चालायचे. शिलाई केली, डबलची पट्टी या ठिकाणी शिलाई करून घेतली. आता लावताना बघा किती व्यवस्थित लावायची आहे, एकदम सैलमध्ये. आता एकदम सैलमध्ये लावल्यामुळे काय होतं, गळ्याची फिनिशिंग छान येते. नाहीतर तुम्ही जर जी शिलाईची पट्टी आहे पायपिंगची ओढली तर तुमचा गळा तिरका होऊन जाईल. तिरकी कातर थोडंसं कपडा कट आणि पुन्हा पूर्ण प्लेन करून आतमधून आपण यावरती शिलाई देणार आहोत. शिलाई झाली. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला करायची आहे. डावी बाजू म्हटली की खालची, उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. सैलमध्ये पट्टी लावून घेतली. त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा थोडासा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि आतली बाजू आपल्याला या ठिकाणी पूर्ण प्लेन करून त्यावरती शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता आपला पुढील भाग किती सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तयार झाला आहे. शोल्डर जोडायचे, खालचा भाग सुईचा, त्यावरती डाव्या बाजूचा भाग उलटा आलाय तो ठेवलाय आणि साधारणतः बघा अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई आपण या ठिकाणी देऊन घेतली, डबलची शिलाई. आता मोंड्याचा भाग चेक करायचा आहे. बघा जो भाग आपला वाढवेल नॉर्मल काहीतरी तो आपल्याला कट करायचा आहे. शक्यतो कटोरीचा नॉर्मल होतो पण प्रिन्स कटचा आणि फोरटकचा जास्त होतो, त्यामुळे आपल्याला 0.75 इंचाने त्याला खोल आकार द्यायचा असतो, कटोरीला नसतो द्यायचा कारण तो नाही होत, फक्त प्रिन्स कट आणि फोरटकचा होतो. आता बघा शोल्डर पट्टी जोडून झाल्यानंतर इथे आपल्याला काय झालंय, मागचा भाग थोडासा कमी आणि पुढचा जास्त झालाय, तर या ठिकाणी आपल्याला तो सारखा करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू आपण चेक करून घेतलाय एकसारख्या आणि या ठिकाणी शिलाई करून मग तो कपडा कधी पण कट करत चला. अशा पद्धतीने नॉर्मल थोडासा कट करून घेतला. आता बाही जोडायला सोपं जाईल. बाही जोडताना बघा खोल बाजू म्हटली की पुढील घ्यायची आणि फुगीर म्हटली की मागील घ्यायची. एकदम कमी कमी अंतरावरती ही बाही जोडायची म्हणजे काय होतं, व्यवस्थित बाही जोडली जाते, फुगा कुठेही येत नाही. बाही दोन्ही पण आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी जोडून घ्यायचे आहे. कमी वेळेत होणारा अतिशय सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा ब्लाऊज आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. थोडे थोडे ट्रिक्स आहे त्या वापरा, म्हणजे तुमचा ब्लाऊज तुम्ही डोळे झाकून जरी शिवला तरी चुकणार नाही, असे एक म्हण असते, म्हणजे तसाच तुमचा ब्लाऊज बसला जाईल. तर बघू शकता या ठिकाणी आपले बाह्या जोडून झाल्या आहे. आता फिटिंग बघायची आपल्याला.
आता इथे मी काय करणार आहे, ब्लाऊज घेतलेला आहे बघा, ब्लाऊजवरच फिटिंग आहे. तर आता ही काचपट्टी आहे, काचपट्टीची आता कडेची शिलाई मी पकडली, सेम तीच पद्धत घेतली, खालची पण कडेला मी या ठिकाणी खून करून घेतली. त्यानंतर व्हीची पट्टी घेतली, व्हीची पट्टीचे व्हीपासूनच चालू करायची. इथे शिलाई जिथे आहे तिथे खून करून घ्यायची फक्त अशा पद्धतीने. तुम्ही ही फिटिंग करून बघा ब्लाऊजवरती, एकदम सुंदर आणि छान ही फिटिंग बसली जाते. मागचा भाग बघायचा आहे, तर मागचा भाग बघा आता दोन्हीकडे आपल्याला जास्तच अंतर न ठेवता एकसारखं ठेवायचं आहे दोन्ही बाजूला. कधी एका बाजूला आपण जास्त ठेवतो, एका बाजूला कमी, तसं नाही करायचं, दोन्ही बाजूला सारखं ठेवायचं आहे. आता सुईच्या बाजूने या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. सुईच्या बाजूला जेव्हा तुम्ही शिलाई करशाल तेव्हा मार्जिनसाठी कमीत कमी 1.5चं अंतर राहील एवढं अंतर तुम्ही ठेवून शिलाई करून घ्यायची. बाहीचा दंडघेर बघा किती आहे, 6चा. मग 6च्या पुढे किती आपण 1.5 ते 2 इंचाचं अंतर ठेवून तिरक्यामध्ये शिलाई करून बाकीचा उरलेला कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घेतला. दुसरी बाजू पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची. म्हणजे काय होतं, मार्जिनमध्ये हा कपडा येत नाही, व्यवस्थित या ठिकाणी आपली मार्जिन ची जी फिटिंगची शिलाई आहे ती होऊन जाते. त्यामुळे वाढव झालेला थोडासा बघा सुईच्या बाजूचा जो कपडा असतो तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा असतो. आणि दंडघेर पण मोजून आपण शिलाई करू, नाही तर मार्जिनसाठी खूप जास्त असा कपडा राहतो, तो व्यवस्थित नाही दिसत. त्यासाठी आपण इथे खून करून शिलाई करायची, मग कपडा कट करायचा आहे. आता मेन जी फिटिंग आहे ती आतल्या बाजूला आहे. बघा आता जर खुणा मागे पुढे झालं तर मध्य पकडायचा, नाही झालं तर मग त्या खुणावरच तुम्ही शिलाई या ठिकाणी करू शकता. तर आता बघा दंडघेरचा मध्य पकडायचा आहे परत. इथे किती आहे 7 इंच आणि इथे किती आहे 6 इंच. अशा खुणा करून घ्यायची, एक मध्यावरती एक कडेला, आणि मार्जिनसाठी कमीत कमी 3 ते 4 शिलाई कमी कमी अंतरावरती या ठिकाणी देऊन घ्यायच्या. अशा पद्धतीने दोन्ही बाजूची फिटिंग आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी करायची आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. वापरा ह्या ट्रिक्स आणि शिवा कटोरी ब्लाऊज, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, व्यवस्थित बसेल, फिटिंग पण मस्त, शोल्डर उतरणार नाही, कुठेही फुगा येणार नाही ब्लाऊजला. अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपल्या या ठिकाणी तयार झालेला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. नक्की करून बघा, हा ब्लाऊज खूप सुंदर आहे आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनणार आहे. तुम्ही बघू शकता आपला ब्लाऊज या ठिकाणी तयार झालेला आहे. परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज आहे आपला, न चुकता तुम्ही ट्राय करू शकता.